निपाणीहून कोल्हापूरला जाणाऱ्या एसटीच्या बहुतांश बसेस कागल बसस्थानकात नेल्या जात नाहीत. या बसमधून आलेल्या कागलच्या प्रवाशांना स्थानकाबाहेरील सेवा रस्त्यावर सोडलं जात आहे. साहजिकच कोल्हापूरला जाणाऱ्या प्रवाशांची मोठी कुचंबणा होतीये. स्थानकाबाहेरून थेट कोल्हापूरला जाणाऱ्या बसेस कागल स्थानकातून पुढं सोडल्या जाव्यात अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जाते. दरम्यान स्थानकाबाहेर सेवा रस्त्यावर थांबणाऱ्या बसेसचं प्रसार माध्यमांनी चित्रीकरण केलंय. त्यावेळी काही चालकांच्या लक्षात ही बाब आल्यानं त्यांनी आपल्या बसेस स्थानकात नेल्या. कागल शहरातून कोल्हापूरसह जिल्ह्याच्या विविध भागात एसटीनं नोकरीच्या ठिकाणी जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळं कोल्हापूरला जाण्यासाठी कागल बस स्थानकात प्रवाशांची नेहमीच गर्दी असते. कागल रंकाळा या मार्गावरील बसला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. कागल आगारानं या मार्गावर ठराविक अंतरानं नियमित बसेस सोडल्या आहेत. मात्र कागल स्थानकातून थेट Kolhapur मध्यवर्ती बस स्थानकात जाण्यासाठी बस नाही. या प्रवाशांना निपाणीहून कोल्हापूरला जाणाऱ्या इतर आगारातील बसेसवर अवलंबून राहावं लागतंय. मात्र या बसेस कागल स्थानकात न आणता त्या सेवा रस्त्यावर थांबून थेट कोल्हापूरला नेल्या जातात. कागल बस स्थानक महामार्गालगत असल्यानं प्रवाशांच्या सोयीसाठी आजरा, गडहिंग्लज, चंदगडसह इतर काही आगाराच्या बसेस पूर्वी या स्थानकात थांबवल्या जात होत्या. मात्र महामार्गाच्या चौपदरीकरणानंतर निपाणीहून कोल्हापूरला जाणाऱ्या बसेस वेळेचं कारण पुढं करून कागल स्थानकात नेल्या जात नाहीत. कागलमधील प्रवाशांना बस स्थानकाबाहेरील सेवा रस्त्यावर उतरवलं जात आहे. काही ठराविक बसेस स्थानकात येत असल्यानं Kolhapur मध्यवर्ती बस स्थानकात जाण्यासाठी थांबलेल्या प्रवाशांची मोठी कुचंबणा होतीये. त्याबाबत प्रवाशांनी वेळोवेळी कागल बस स्थानक प्रमुख आणि आगार प्रमुखांकडे तक्रारीही केल्या आहेत. मात्र याची गांभीर्यानं कोणीही दखल घेतलेली नाही. निपाणीहून कोल्हापूरला जाणाऱ्या बसेस काही काळासाठी कागल स्थानकात उभ्या कराव्यात ही प्रवाशांची मागणी आहे. संबंधितांनी याकडे लक्ष देऊन प्रवाशांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी होतीये.